शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत द्या, तेव्हाच आमची दिवाळी उजेडात होणार अशी मागणी करत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वतीने हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. Hingoli जिल्ह्यात यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन शेतकऱ्याच्या शेती पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांची काळी दिवाळी साजरी केली जाणार आहे. यामुळे आज शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वतीने हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यामध्ये शासनाने शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वतीने करण्यात आली.
हो, ठीक आहे बाबा.
यावेळी काळी दिवाळी असे बॅनर हातामध्ये घेऊन हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे शिवाजी मुटकुळे, माधवराव कोरडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली होती.
आज आम्ही Hingoli जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे इथं जमा झालेलो आहोत. मागच्या 2 महिन्यात सर्वदूर महाराष्ट्रात जे खूप जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि ज्यामुळं नुसतं पीकच नाही तर पूर्ण जमिनीही खरडून गेलेल्या आहेत. आपण डोळ्यांनी नुसतं जर बघितलं तरीही असं वाटतं की हे हेक्टरी 50,000 मदत जी आम्ही मागतोय ती पण खूप कमी आहे. पण या संकटातून या बळीराजाला बाहेर पडण्यासाठी निश्चितच यांनी काही मदत होईल. पण अजूनही या सरकारनं एक फसवं पॅकेज जाहीर केलेलं आहे, त्यापैकी काहीही रक्कम अजून खात्यावर जमा नाही झालेली. त्यामुळं आम्ही सर्वजण या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला हे सांगू इच्छितो की लवकरात लवकर हेक्टरी 50,000 रुपये आणि सरसकट कर्जमाफी अशा प्रकारची सर्व आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा हे आंदोलन इथून जे चालू झालेलं आहे हे अजून तीव्र करण्यात येईल आणि याचंही सगळ्या जिल्ह्यात वाढवण्यात येईल असं आम्ही नक्कीच इथं सांगू इच्छितो.